Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. टोप अनुलोमच्या वस्ती मित्रास आयोध्येवरून आलेली श्रीराम मूर्ती प्रदान. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. टोप अनुलोम लोकराज्य अभियान संस्थेच्या माध्यमातून श्रीरामाची मूर्ती प्रदान सोहळा. अनुलोमच्या वस्तीमित्रांना अयोध्या येथून कोंडणधारी श्रीरामाची मूर्ती टोप वस्तीमित्र मिलिंद कुशरे यांना प्रदान करण्यात आली. यावेळी या मूर्तीच्या वारकऱ्यांच्या हरिनामाच्या गजरात शोभायात्रा मंदिर मारुती मंदिर ते भगतसिंग ग्रुपपर्यंत काढण्यात आली. हातकणंगलेमध्ये 32 वस्तीमित्र आहेत. त्या सर्वांना श्रीरामाची मूर्ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून पत्र आणि मूर्ती देण्यात आली, असे अनुलोमचे भाग जनसेवक प्रभाकर भोळ आणि अजित कोळी यांनी यावेळी वस्तीमित्रांची भेट घेऊन सांगितले. टोपचे वस्तीमित्र मिलिंद कुशरे यांनी भक्तिमय वातावरणात जय श्रीरामाच्या जयघोषात पारंपरिक पद्धतीने शोभायात्रा काढून आपल्या घरामध्ये श्रीरामाची मूर्ती विराजमान केली. येत्या 22 तारखेला त्या मूर्तीचा अभिषेक घालणार असून रामभक्तांना ग्रामस्थांनी दर्शन घ्यावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी वारकरी संप्रदाय, भगतसिंग ग्रुप, विठ्ठल ग्रुप, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, प्रौढ प्रताप पुरंदर ग्रुप तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर ही मूर्ती आपल्या नित्य पूजेत असायला हवी. धनुष्यधारी श्रीराम आपल्या नित्य स्मरणात असायला हवे. ही मूर्ती आपल्या कुटुंबियावर, पुढील पिढ्यावर राष्ट्रभक्तीचे संस्कार करीत राहील असा विश्वास वाटतो. धन्यवाद. आपला माननीय देवेंद्रजी फडणवीस. जय श्रीराम.